सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. navratri च्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. नवरात्र उत्सव बावीस सप्टेंबरपासून सुरू होत आहे. navratri त नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. हा उत्सव आदिशक्ती नवदुर्गाला समर्पित असतो. navratri चे व्रत आणि पूजा करून देवीची नवरात्र साजरी केली जाते. navratri त घटस्थापना करण्याची देखील पद्धत आहे. ही घटस्थापना navratri च्या पहिल्याच दिवशी केली जाते. त्यामुळे पाहूयात शास्त्र पद्धतीने देवीचे घट कसे बसवावेत. साध्या सोप्या व गावातल्या पद्धतीने घटस्थापना कमी साहित्यामध्ये कशी करावी. अनेकजण आपल्या घरात आपल्या कुलदेवीची घट बसवतात. प्रत्येकाची पद्धत आणि परंपरा ही वेगळी असली तरी घटस्थापनेची शास्त्र पद पूजाविधी ही जवळपास सारखीच असते. अनेकांना घटस्थापनेची योग्य पद्धत माहीत नसते. त्यामुळे आज आपण पाहूयात घटस्थापना मुहूर्त विधी व सामग्री. हेही जाणून घ्या, यंदा नवरात्र दहा दिवसाचे आहे, तर देवी आईचं वाहन हत्ती आहे. हत्ती हे लक्ष्मीचं चिन्ह आहे आणि हे घरात सुख समृद्धी आणते. म्हणून यावर्षी देवी आईची आठवण अगदी मनापासून करावी. तुम्हाला आई नक्की प्रसन्न होईल. काही गोष्टी जाणून घेऊयात. घटस्थापना पूजा साहित्य काय किंवा पद्धत काय? सकाळी उठून घराची साफसफाई करून घ्यावी. साफसफाई करताना गंगाजल, गुलाबजल, गोमूत्र जे असेल ते टाकून करावे. अंघोळ करून मेन दरवाजाला झेंडू व आंब्याच्या पानाचे तोरण लावावे. ज्या ठिकाणी घट बसवायचे आहे ती जागा गोमूत्र किंवा गुलाबजल टाकून स्वच्छ करून पुसून घ्यावी. शेतीतील काळी माती आणून ती एका केळीच्या किंवा भोपळ्याच्या पानावर टाकून घ्यावी. तर अनेक ठिकाणी दुसरीही पद्धत वापरतात, ती म्हणजे काहीजण परडी किंवा मातीच्या भांड्यात घट बसवतात. त्यांनी मातीचे भांडे किंवा कलश आणावा. विड्यांची पाने, लाल धागा, सात प्रकारचे धान्य, तांदूळ, सुपारी, विडा, पाच फळे, नारळ, तांब्याचा कलश, चौरंग, लाल वस्त्र, फुले, हार, दिवा, अगरबत्ती, धूप इत्यादी. घटस्थापनेचे शुभ मुहूर्त सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी सहा वाजून नऊ मिनटं वाजेपासून ते सकाळी आठ वाजून सहा वाजेपर्यंत. अभिजित मुहूर्त सकाळी अक साडे अकराचा आहे आणि दुपारी साडेबारा वाजेपर्यंत. या काळात तुम्ही घटस्थापना करू शकता. घटस्थापनेची पद्धत: चौरंगावर नवीन लाल वस्त्र अंथरावे. त्यावर विड्याचे पाने ठेवून आपले देव मांडावेत. मग बाजूला परातीत तांदूळ ठेवून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात एक नाणे टाकून त्यावर विड्याच्या पानामध्ये नारळ ठेवावा.
कलशाला हळदी कुंकू लावावे. त्यानंतर घटस्थापनेसाठी परडीत माती घ्यावी. मातीत सात प्रकारचे धान्य पेरावेत. त्यावर मातीचा कलश ठेवावा. कलशात पाणी घालावे. त्यात नाणे टाकावे, तांदूळ घालावे. मग त्यावर विड्याचे पाने लावून त्यात नारळ ठेवावा. नारळाला हळदी कुंकू लावावे. कलशाला लाल धागा बांधावा. लाल धाग्याला विड्याची नऊ पाने लावून माळ तयार करावी व ती घटाला पहिल्या दिवशी बांधावी. हा घट देवीसमोर बसवावा. त्यानंतर देवीला हार फुले अर्पण करून धूप दीप अगरबत्ती लावून पूजा करावी. नैवेद्य दाखवून शेवटी देवीची आरती करावी. आरतीनंतरही तुम्ही दिवसभर तुमच्या घरामध्ये मंत्र लावला तर त्याचं फळ अतिउत्तम असेल. पहिली माळ म्हणजे सोमवार, शेवंती आणि सोनचाफ्यासारखे पिवळ्या फुलांची माळ आहे. दुसरी माळ अनंत मोगरा, चमेली, पांढऱ्या फुलांची माळ योग्य ठरेल. तिसरी माळ आहे निळी फुले, गोकर्णीचे किंवा कृष्णकमळ. चौथी माळ केशरी अथवा भगवी फुले, अबोली, अशोक किंवा तिळाची फुले चालतील. पाचवी माळ बेल किंवा कुंकवाची व्हावी. सहावी माळ कर्दळीच्या फुलांची आहे, तर सातवी माळ ही झेंडू किंवा नारिंगीची फुलेची आहे. आठवी माळ तांबडी फुले, कमळ, जास्वंद, गुलाबांच्या फुलांची माळ आहे. नववी माळ कुंकुमार्चन करतात किंवा नागिनीची पाण्याचीही माळ बऱ्याच ठिकाणी लावली जाते. navratri चे नऊ रंग आणि नऊ नैवेद्य कोणते? देवी आहे शैलपुत्री, रंग पिवळा रंग, नैवेद्य साखर. ब्रह्मचारिणी हिरवा रंग, गुळाची लाडू. देवी चंद्रघंटा. चौथा दिवस कुष्मांडा देवी केशरी रंग, नैवेद्य पोहे. स्कंदमाता पांढरा रंग, कात्यायनी लाल रंग, साखरपोळी. कालरात्री निळा रंग, खीर. महागौरी गुलाबी रंग, मोदक. सिद्धिदात्री जांभळा रंग, पंचामृत. navratri त करा या नियमांचे पालन, देवीची नक्कीच कृपा होईल. navratri मध्ये घट बसल्यानंतर नऊ दिवस हलवू नये. देवघरातील देवांना स्नान घालू नये. महिलांनी आयब्रो किंवा केस कापू नये, तसेच पुरुषांनी केसदाढी करू नये. एका घरात दोन घट मांडू नये. ब्रह्मचर्याचे पालन करणे अत्यावश्यक आहे. देवीला एकटे सोडून जाऊ नये. कोणत्याही कन्येचा अपमान करू नये. काळे वस्त्र या नऊ दिवसात परिधान करू नये. या नियमांचे पालन केल्यास navratri चे व्रत पूर्ण फळ देते आणि देवीची विशेष कृपा लाभते अशी असेही मानलं जातं. आजच पालन करा आणि अशा आनंद, समृद्ध, शांती मिळवा.
तर दसरा कसा साजरा करावा? केवळ महाराष्ट्रात वेगळ्या प्रकारे म्हणजेच सीमोल्लंघन करून हा दिवस साजरा करतात, तर उत्तर भारतामध्ये रावण दहन करूनही साजरा केला जातो. आपल्या गावाची वेस ओलांडून जाणे याचा अर्थ सीमेचे उल्लंघन करणे. ही शिवकालीन आणि पेशवेकालीन परंपरा आहे. पावसाळा संपत आला की नवीन मोहिमेची सुरुवात या दिवशी केली जात असे. शिवाजी महाराजांनी प्रतापगड किल्ल्यावर भवानी देवीच्या उत्सवाला याच दिवशी प्रारंभ केला. तसेच बाजीराव पेशवे याच दिवशी पुढच्या स्वारीचे बेत न करत. अशा प्रकारे काही लहान उपाय करून देवीला प्रसन्न करून आनंदी जीवन जगण्यासाठी व प्रयत्नाला यश देण्यासाठी देवी आईकडे मागणी करावी. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.